नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर news मध्ये आपलं स्वागत आहे.
चर्चा झाली होती. पुढे आता हा प्रश्न आहे, घातपात आहे का? मला सुद्धा शंका आहे की कदाचित हे घातपात असू शकतं का, तर हे पुढच्या काही स्लाइड्स मध्ये मी आपल्या सर्वांना सांगतो. आता याच्यामध्ये आम्ही जेव्हा हा रिसर्च करत होतो, चर्चा करत होतो, ते एक सिक्युरिटी एरियामध्ये काम केलेला व्यक्ती, माजी अधिकारी, तो माझ्याकडे आला. त्याने मला सांगितलं, तुला इस्रायल माहिती का? मी म्हणलं माहिती आहे. तुला मग मोसाद माहिती का? म्हणलं माहिती आहे. मग त्याचं काय? ते म्हणले हे पुस्तक बघ. मी म्हणलं बर, मग या पुस्तकाचं काय? ते म्हणले त्या पेजवर तू जा आणि त्या पेजवर एक लाईन आहे, ती लाईन तू त्या ठिकाणी वाच. ती कुठली लाईन आहे? ती ही लाईन आहे. आता डेगन नावाचा जो माणूस आहे तो एक एजंट आहे. एजंट म्हणजे कोण? जो एखाद्या व्यक्तीला असॅसिनेट नाहीतर एखाद्या व्यक्तीला मारायचं असेल प्लॅनिंग, तर हा तो डेगन नावाचा एजंट आहे. त्याचा सगळ्यात उत्कृष्ट पद्धत मारायची काय असते, त्या डेगन नावाच्या पुस्तकात दिलेलं आहे की sometimes it's most effective to kill the driver and that's that. त्याचा अर्थ की एखाद्या व्यक्तीला आपल्याला जर मारायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग कुठला असेल तर त्या व्यक्तीचा जो चालक आहे त्याला जर आपण मारलं तर विषय संपला. आता गाडीत असेल तर ड्रायव्हर, मोटरसायकल असेल तर रायडर आणि विमानात असेल तर पायलट, असं म्हणायला काय हरकत. पुढं आता घातपात, आता ही राज्यभरात चर्चा आहे, याच्या खोलात जावं लागेल, याच्या डिटेलमध्ये जाऊन माहिती घ्यावी लागेल, रिसर्च करावं लागेल. पण माझा काका गेलाय, आमचा दादा गेलाय, महाराष्ट्राचा एक फार मोठा नेता गेलेला आहे, तर ही घटना लाईटली घेऊन चालणार नाही. एखादी गोष्ट इकडे तिकडे झाली, आपण इकडे गेलो तिकडे गेलो, कुणी काय केलं, यांनी काय होणार नाही. आम्हाला जोपर्यंत ह्याची उत्तरं मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता ह्याच्यामध्ये आदल्या दिवशी सत्तावीस जानेवारीला रोजच्या वेळेत.